होळी सुंदर असा रंगांचा सण आणि तो सण आपण आपल्या मुलांबरोबर, परिवाराबरोबर भरपूर आनंदात साजरा करतो. पण त्या अनाथ मुलांचं काय? त्या रोडवरच्या सिग्नलच्या मुलांचं काय? किंवा जे गरीब आहेत ती मुलं आपल्या परिवाराकडे टक लावून हे सण बघत असतात. त्यांच्याही मनात येतं की आम्हालाही मजा करायला भेटली असती तर आम्हीही पिचकारी उडवली असती, आम्हीही फुगे उडवले असते, आम्हीही color उडवले असते. त्याच गोष्टीचा विचार करून Shyoka Foundation यावेळी 400 अनाथ मुलांबरोबर तसेच स्पेशल मुलांबरोबर होळी सण साजरा करणार आहे. तर ज्या कोणास आपल्या मुलांप्रमाणेच या मुलांना सुद्धा होळी सण धुमधडाक्यात साजरा करावा असे वाटत असेल तर आपल्या मनाप्रमाणे donation म्हणून मदत करावी. Shyoka फाउंडेशनला दिलेल्या donation मुळे 12A 80G अंतर्गत आपल्याला टॅक्स डिडक्शनमध्ये बेनिफिटसुद्धा भेटेल. हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रपरिवारांना पाठवा व कमीत कमी 10 रुपये तरी donation करण्यासाठी सांगा. तुमच्यामुळे एखाद्या मुलाला होळीचा सुंदर असा सण आनंद घेता येईल. धन्यवाद.